पेन्शन कधी येणार? November महिन्याची पेन्शन कधी येणार? मागील महिन्याचे एक हजार रुपये आम्हाला मिळणार का? थकीत पेन्शन कधी भेटणार? थकीत पेन्शनचं काय होणार? आमची पेन्शन बंद तर नाही होणार ना? किंवा या महिन्याची पेन्शन लेट होणार आहे का? नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नोव्हेंबरची पेन्शन कधी येणार हा प्रश्न मला जवळपास ऑक्टोबर महिना संपत आल्यापासून विचारला गेलेला प्रश्न, जवळ म्हणजे कमेंट स्वरूपात असेल किंवा फोन करून असेल, बावीस ते पंचवीस तारखेपासून मला प्रश्न विचारला गेला की November महिन्याची पेन्शन कधी येणार. परत मागील महिन्याची म्हणजे ऑक्टोबर महिन्याची पेन्शन आम्हाला नोव्हेंबरमध्ये तरी मिळेल का? एक हजार रुपये जे कमी आले होते ज्या दिव्यांगांना ते, हा दुसरा प्रश्न. परत थकीत पेन्शन जे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै पर्यंत आम्हाला जे पेन्शन आली नव्हती तर ती पेन्शन कधी भेटणार? या महिन्याची पेन्शन लेट होणार का, होणार आहे का? कारण खूप साऱ्या यूट्यूब चॅनल्स असतील, व्हॉट्सअप ग्रुप्स असतील किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स असतील तर तिथे सांगितलं जातंय की या महिन्याची पेन्शन लेट होणार आहे विविध कारणांमुळे. आता ती कारणांच्या खोलवरती जात नाही मी, पण हे गोष्टी मला विचारले जात आहेत. परत दिवाळी बोनस मिळणार होता तर त्याचं काय झालं? या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी आज सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आपल्याला. तर पहिलं म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, नोव्हेंबर महिना सुरू होऊन आता फक्त पाच आणि सात दिवस झालेले आहेत, सहा दिवस झालेले आहेत. आणि कधी तुम्ही डीबीटी चालू झाले आहे, डीबीटी जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबर पासून चालू झालेली आहे, म्हणजे आता एक वर्ष होत आलेलं आहे. या वर्षभरामध्ये पाच किंवा सहा तारखेला किती वेळा पेन्शन आली हो आपली महिन्याच्या? पाच तारखेला किंवा सहा तारखेला किती दिवसात, किती महिन्यात पेन्शन आली आहे? एक किंवा दोन महिने आले असेल. सात ते आठ तारखेला किती किती महिन्यात पेन्शन आली तर तीन ते चार वेळा आलेली असेल. आणि नऊ ते दहा तारखेला किती वेळा आलेली, चार वेळा आली असेल. असं येते, म्हणजे वरखाली वरखाली होत राहते. त्याच्यामुळे लक्षात घ्या, इतकं घाबरून जायची गोष्ट नाहीये, लक्षात घ्या. कारण का, पहिला तर आपल्याला तीन तीन महिन्यानंतर आपल्याला पेन्शन मिळत होती, माहित आहे ना? तीन तीन महिन्याने मिळायची. तीन महिने झाली की साडेतीन महिने झाल्यानंतर पेन्शन आपल्याला मिळायची, म्हणजे तीन महिन्याची पेन्शन आपल्याला साडेतीन महिन्यानंतर आपल्याला पेन्शन ती दिली जायची. मग त्यावेळेला आपल्याकडे संयम होता आणि मग आत्ता का संयम नाहीये? म्हणजे महिना संपायच्या आधी कुठली सरकार, कुठलं राज्य, कुठला जिल्हा पेन्शन देतं हे तरी मला सांगा. त्याच्यावरती आपण प्रश्न विचारले पाहिजेत. म्हणजे महिना उलटण्याआधी आत्ता ऑक्टोबर म्हणजे नोव्हेंबरच्या आत्ता खात्यावरती पैसे आले की डिसेंबरचे खात्यावरती आज पैसे आले आणि ते काढून आणले की लगेच दुसऱ्या दिवशीपासून विचारायला चालू करतो आपण की डिसेंबरची पेन्शन कधीपासून येणार. अरे असं कसं शक्य आहे? सरकारचे पण काहीतरी आहेत ना हातबंद, काहीतरी नियम आहेत ना, नियमानुसार चाललं पाहिजे. आणि या वेळेला थोडा लेट होईल असं वगैरे ते तसं काही नाहीये, वेळेवर येणार आहे. फक्त काय झालंय की जी आर काढायला थोडा वेळ झाला होता. म्हणजे जी आर जो दर महिन्याच्या अठरा ते पंचवीस तारखेच्या मध्ये काढला जायचा जी आर किंवा काढला जातो जी आर, तो या वेळेला फक्त तीस तारखेला काढला गेला, म्हणजे एक दहा बारा दिवस पुढे गेला गेला जी आर, फक्त एवढं चाललेलं आहे. पण ज्या वेळेला स्टेट बँकेच्या खात्यावरती पैसे वर्ग करायला पाहिजे तर त्यावेळेला स्टेट बँकेच्या खात्यावरती जे काय आपलं अर्थ खातं आहे, अजित पवार यांचं खातं आहे, तर त्या खात्याकडून तिकडे ते वर्ग करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे ते खात्यावरती वर्ग झालेले आहेत म्हणल्यावर पैसे आपल्या खात्यावरती येणारच आहेत. त्याच्या बाबतीत कुणालाच दुमत नसलं पाहिजे. फक्त एखादा दिवस इकडे तिकडे होऊ शकतो, पण एवढंही दम नसेल तर काही उपयोग नाही आपल्या, लक्षात घ्या. आणि आपली पेन्शन येणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, जे बाकीचे पेन्शनधारक आहेत म्हणजे मग ते श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन असेल, विधवा महिलांची पेन्शन असेल किंवा संजय गांधी निराधारचे असतील, तर त्यांची पहिली पेन्शन येईल आणि दिव्यांगांची दुसऱ्या दिवशी पेन्शन येईल. हे मात्र गोष्ट लक्षात घ्या, कारण पहिली बाकीच्यांची जी जास्त आहेत, जास्त संख्येत दीड हजारची पेन्शन ज्यांना येते तर त्यांना येणार आहेत आणि बाकीच्यांची दोन हजार अडीच हजार दुसऱ्या दिवशी येऊ शकते किंवा त्याच दिवशी संध्याकाळी येऊ शकते. याच्यामध्ये त्यांची पेन्शन आली म्हणून आपली पेन्शन आली नाही म्हणून आपली पेन्शन बंद होणार आहे असं काहीही होणार नाही, लक्षात घ्या. आपली पेन्शन चालू राहणार आहे. आणि आता तुम्ही सम-, समजताय की गेल्या महिन्यात मला दीड हजार आलेली म्हणल्यावर ह्या महिन्यापासून माझी पेन्शन बंद होणार, तर तसं नाही होणार आहे. तुम्ही कागदपत्र जर जमा केले असतील अगोदर दिवाळीच्या आधी तर तुम्हाला या महिन्यात अडीच हजार रुपये भेटणार आहेत, लक्षात घ्या. या महिन्यापासून तुम्हाला अडीच हजार भेटणार आहेत आणि दिवाळी नंतर जर तुम्ही गेला असाल तरी सुद्धा तुम्हाला अडीच हजार भेटणार आहेत. फक्त दिवाळीमध्ये जर गेला असाल आणि त्या वेळेला त्या कर्मचाऱ्यांकडून अपडेट करणं राहिलं असेल किंवा त्या कर्मचारी सुट्टीवर असतील किंवा अन्य कारण कारणास्तव त्यांनी जर अपडेट केलं नसेल, म्हणजे संजय गांधी निराधारमधून किंवा श्रावणबाळ निवृत्ती पेन्शनमधून किंवा विधवा महिलांच्या पेन्शनमधून तुमचं नाव काढून तुम्हाला दिव्यांग योजनेमध्ये घातलं नसेल तरच तुमची पेन्शन ही दीड हजार रुपये येईल, नाहीतर तुमची अडीच हजार रुपये पेन्शन येणार आहे. आणि जी काही मागील महिन्यामधील म्हणजे ऑक्टोबर महिन्यामधील जी काही एक हजार रुपये पेन्शन तुमची राहिली होती तर ती सुद्धा तुम्हाला या महिन्यामध्ये पेन्शन मिळणार आहे, त्याचीही काळजी नसावी. फक्त काय एकत्रित साडेतीन हजार येऊ शकतात, एकत्रित येऊ नाही शकत, म्हणजे अडीच हजार मिळू शकतात किंवा या आज अडीच हजार आणि उद्या एक हजार किंवा एक दोन दिवसांनी एक हजार रुपये मिळू शकतात किंवा आज एक हजार आणि दोन दिवसांनी अडीच हजार रुपये असेही मिळू शकतात. त्याच्यामुळे काळजी नसावी, लक्षात घ्या. आणि जे काही मागील thaki pension आहे, मागील जे काही thaki pension आहे, कोणाची चार महिन्याची राहिली आहे, कोणाची आठ महिन्याची राहिली आहे, कोणाची दहा महिन्याची राहिली आहे, तर ती पेन्शन तुम्हाला लवकरच मिळणार आहे, फक्त या महिन्यामध्ये मिळणार नाही, लक्षात घ्या. या महिन्यामध्ये ती पेन्शन तुम्हाला मिळणार नाहीये. कदाचित पुढच्या त्याच्या पुढच्या महिन्यात दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला ती पेन्शन मिळू शकते. त्याच्यावरती सुद्धा अभ्यास चालू आहे. जे काही बोगस दिव्यांग आहेत, जे काही बोगस लाभार्थी आहेत, तर त्यांचं नावं कमी करण्याचं चालू आहे. म्हणजे गेल्या महिन्यामध्ये पण थोडी नावं कमी झालेली आहेत, त्याच्या महिन्यात गेल्या महिन्यामध्ये पण थोडी नावं कमी झालेली आहेत आणि आता यादी जी तालुका निहाय जिल्हा निहाय यादी येत आहे तर त्यामध्ये सुद्धा कित्येक दिव्यांग बोगस जे आहेत तर त्यांची नावं कमी झालेली आहेत. त्याच्यामुळे त्याचा लाभ जो काही खरे दिव्यांग आहेत तर त्यांना होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर काळजी करू नका. मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पाच ते दहा तारखेच्या आत आपली पेन्शन येणार आहे आणि पाच ते दहा तारखेच्या आतच पेन्शन येणार आहे. फक्त काय सहा आणि सात तारीख उलट उलट उलटलेली आहे, मला माहित आहे, मी कबूल करतो, पण अजून दिवस गेलेले नाही आहेत किंवा वेळही गेलेली नाही आहे. कोणतीही पेन्शन आपली लेट होणार नाही आहे, म्हणजे पंचवीस तारखेच्या वगैरे नंतर येणार नाही आहे पेन्शन, आपली याच आठवड्यात येईल पेन्शन. दरवेळेला बघा तुम्ही दर महिन्याचा जर आकडा काढून बघितला, दर महिन्याचं जर स्टेटमेंट काढून बघितलं, तुम्ही तुमच्या बँकेत जा स्टेटमेंट काढून बघा, दर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यातच, जवळपास दुसऱ्या आठवड्यातच आपली पेन्शन आपल्या खात्यावरती येते. त्याच्यामुळे काळजी करू नका, उगाचच डोक्याला हे करून घेऊ नका, अना अनावश्यक त्रास करून घेऊ नका. आणि बोनस, बोनसच्या अफवा आहेत, बोनस कोणीही देणार नाहीये, महाराष्ट्र सरकार तर नाहीच देणार आहे दिव्यांगांना बोनस. जे काही सात हजारची अफवा होती तर ते सात हजारची अफवा चुकीची आहे, लक्षात घ्या, चुकीची आहे. त्याच्या बाबतीत कोणीही विचार करू नका, त्याच्या बाबतीत आपण सविस्तर व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. पण या गोष्टी आहेत, पेन्शन वाढ झालेली नाही आहे. जी काय अडीच हजार रुपये आपली झाली होती गेल्या महिन्यापासून, ऑक्टोबरपासून, तर तीच पेन्शन आपल्याला लाभ मिळणार आहे. आणि ज्यांना गेल्या महिन्यामध्ये दीड हजार आली होती तर ती या महिन्यामध्ये अडीच हजार रुपये भेटणार आहे. तुम्ही जर डॉक्युमेंट जमा केले नसतील तर अजून पण चान्स आहे, अजून पण तुमच्याकडे संधी आहे, अजून पण तुमच्याकडे वेळ आहे. तुम्ही जाऊन डॉक्युमेंट जमा करा, तुमची ई केवायसी करून घ्या, तुमचं डीबीटी झालं नसेल तर डीबीटी बँकेमध्ये करून घ्या, डीबीटी कॅन्सल झाला असेल तर ते करून घ्या. कारण काय होतंय, जिल्हा मध्यवर्ती बँक तुमची असेल किंवा जे काही अनऑफिशियल बँका असतील तर तिथं जर तुमचे खाते असतील आणि तिथं जर तुमची पेन्शन येत असेल तर ते खातं बंद होण्याचे चान्सेस असतात. कारण वर्षाला आपण ते व्याज भरलं नसल्यामुळे किंवा आपल्या खात्यावरती पुरेशी रक्कम नसल्यामुळे ते खातं लॉक होऊ शकते, तर लॉक खातं बंद होऊ शकतं, म्हणजे ते खातं डीबीटी बंद होऊ शकतं. त्याच्यामुळे त्या खात्याची डीबीटी ऍक्टिव्ह आहे का बघून या, ती खातं ऍक्टिव्ह आहे का बघून या एकदा. जर तुमची गेल्या महिन्यामध्ये त्याच्या गेल्या महिन्यामध्ये पेन्शन आली नसेल तर सांगतोय मी, ज्यांची गेल्या महिन्यामध्ये अडीच हजार रुपये आलेले आहेत त्यांनी काळजी करायची गरज नाही, त्यांनी कोणती कागदपत्र जमा करायची नाही, त्यांनी बँकेकडेही जायचं नाही. तुमची या महिन्यामध्ये जर पेन्शन आली नाही तर तुम्ही बँकेकडे किंवा तुम्ही संजय गांधी ऑफिसकडे जायचं आहे. पण तुम्ही जर तुमची वेळेवरती पेन्शन येत असतील तर तुम्ही घाबरण्याची गरज नाही. ज्यांची गेल्या महिन्यामध्ये दीड हजार आलेले आहे त्यांनी कागदपत्र जमा एकदा केली असतील तरी पण परत एकदा तुम्ही दिवाळीच्या आधी किंवा दिवाळीनंतर जर केला असतील तर घाबरायची गरज नाही. आणि जर दिवाळीच्या नंतर दिवाळीच्या नंतर तुम्ही पैसे जमा कागद जमा करून आलाय त्याच्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. फक्त अपडेट झाले की नाही बघून घ्या, एवढंच एक विनंती करेन. आणि काळजी करायची गरज नाही. काळजी वाटत असेल तर तुम्ही मला संपर्क साधू शकता, एवढंच आहे. बाकीचं डोक्यात कोणताही विषय घ्यायचा नाही, कोणतेही व्हिडिओज बघायचे नाही. बघा तुम्ही व्हिडिओ, मी नाही म्हणत नाही, पण अनावश्यक गोष्टी बघून डोक्याला त्रास करून घ्यायचा नाही, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.